नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात एक अतिउत्तरेला हलका डब्ल्यू डी आहे. नवीन डब्ल्यू डी येण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे हवामानात नेमकी काय बदल होणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. आपण सध्या नॅशनल वेदर बुलेटिन म्हणजेच भारतीय हवामान खात्याचा अंदाज जर बघितला तर फक्त उत्तराखंडमध्ये धुक्याचा प्रभाव दाखवला आहे. कुठेही डब्ल्यू डीचा प्रभाव किंवा धुक्याचा प्रभाव जास्त दाखवण्यात आलेला नाही. त्यामुळे विशेष वेदर कंडिशन्स नाही आहेत. हीच बाब आपण आठ तारखेला बघितली तर आठ तारखेला कुठल्याही प्रकारचा अलर्ट भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाही. आपण साधारणपणे चार फेब्रुवारीपर्यंतचा जर वीकली अंदाज म्हणजे आठवड्याभराचा अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाची नोंद झालेली नाही. मात्र आपण सीझनल मॅप म्हणजे एक जानेवारीपासून चार फेब्रुवारीपर्यंतचा जर अंदाज बघितला तर त्यामध्ये केवळ पालघर आणि ठाणे जिल्ह्यात पावसाची नोंद झालेली आहे. त्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यात थोडाफार तुरळक पावसाचा प्रभाव निर्माण झाला होता, ज्या ठिकाणी पिवळ्या रंगामध्ये आपल्याला जिल्हे दाखवलेले आहेत. सांगली जिल्ह्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यात देखील वातावरण निर्मिती झाली, परंतु तसा विशेष पाऊस पडलेला नाही. बाकी जिल्ह्यांमध्ये कुठेही पावसाची नोंद देखील झालेली नाही. आपण जेव्हा चार आठवड्याचा अंदाज बघतो, जो अंदाज साधारण पाच तारखेला प्रसिद्ध झालाय, पाच ते बारा केवळ उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे. श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं हलकं वातावरण आहे. आपण बारा ते एकोणीस फेब्रुवारीच्या दरम्यान एक्सटेंडेड रेंज मॉडेल फॉरकास्टनुसार बघितलं तर एक अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान हलकं कमी दाबाचं क्षेत्र दाखवण्यात आलंय. एकोणीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत फेब्रुवारीच्या अंदमानात थोडं वातावरण राहील आणि उत्तर भारतातही थोडा हलका डब्ल्यू डी राहणार आहे. पुढे सव्वीस ते पाच मार्चपर्यंत उत्तर भारतात डब्ल्यू डी राहतील आणि थोडं वातावरण अंदमानाच्या आजूबाजूने राहील, परंतु संपूर्ण फेब्रुवारी हा तसा पावसाबिना जाण्याची शक्यता आहे. मात्र आपण चार आठवड्यानंतरचा अंदाज जर बघितला की साधारण एक तेरा मार्चपासून वीस मार्चपर्यंत तर आपल्याला पूर्णतः वातावरण बदलतंय, पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण बनतंय. उत्तर भारतात डब्ल्यू डी, अरबी समुद्रात दक्षिणेला तीव्र कमी दाब हे वातावरण तयार होणार आहे.
मासिक अंदाजाचा आपण जेव्हा दूरवरचा वेध घेतो तेव्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात मार्चमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एप्रिलमध्ये पावसाची शक्यता आहे आणि मेमध्ये देखील पावसाचा अंदाज बदलतोय. एक तीव्र चक्रीवादळ हे आपल्याला मेमध्येच अरबी समुद्रात बनताना दिसणार आहे. एप्रिल आणि मे महिन्याच्या अंदाजात एस आय पी एस मॉडेलने मात्र अजूनही अनुकूलता दाखवलेली, काही बदल झालेला नाही. एन एम एम ई मॉडेलने देखील अजून अंदाज कायम ठेवला आहे मे महिन्याचा. आपण एक धावता अंदाज जर E C M W F मॉडेलचा घेतला तर मध्य भारतावर कुठल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही आहे. दरम्यानच्या काळामध्ये उत्तर भारतात डब्ल्यू डी येथे अंदमानाच्या आजूबाजूने एखादं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं, म्हणजे त्याचा परिणाम केवळ दक्षिण केरळ, तामिळनाडू, अंदमान निकोबार बेटं आणि श्रीलंकेच्या दरम्यान होईल. उत्तर भारतात अति उत्तरेला म्हणजे उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागात बर्फवृष्टी होणार आहे. मात्र आता मैदानी भागातील डब्ल्यू डींचा प्रभाव संपला आहे. तो अगदी एकवीस फेब्रुवारीपर्यंत या मॉडेलने देखील दाखवलेला नाही. E C M W F मॉडेलचाच हे एक व्हर्जन आहे. अंदमानाच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र, उत्तर भारतात हलका अति उत्तरेला डब्ल्यू डी, या पलीकडे काहीही वातावरण फेब्रुवारीत नाही. जे एफ एसच्या अंदाजातही विशेष बदल नाही. ई सी एम डब्ल्यू एफचं A I F S model म्हणजे मात्र थोडं मध्य भारतावर या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल असा अंदाज दाखवत आहेत, परंतु या मॉडेलचे अंदाज सातत्याने बदलत असतात, त्यामुळे आपण केवळ या मॉडेलचा अंदाजावर अवलंबून राहू शकत नाही. जे एफ एसने देखील अति उत्तरेला डब्ल्यू डी आणि श्रीलंकेच्या आजूबाजूने हलकं कमी दाबाचं क्षेत्र या पलीकडे अंदाज दिलेला नाही. अगदी आपण अकरा बारा तारखेला किंवा तेरा तारखेच्या दरम्यान एक वातावरण बघतो, या पलीकडे विशेष प्रभाव नाही. आपल्याला साधारणपणे एक पंधरा तारखेला श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र प्रभावी राहील असा अंदाज आहे. या पलीकडे विशेष हवामान अंदाज नाही. महाराष्ट्रामध्ये थंडी बऱ्यापैकी कमी झाली आपल्याला ते जाणवत आहे, परंतु तरी देखील हलकी थंडी आपल्याला पहाटे आणि सकाळी थोडी जाणवणार आहे. मात्र या थंडीचा प्रभाव देखील अकरा तारखेनंतर कमी होणार आहे, हे आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये बघतो. आणि उकाडा देखील आता जाणवण्याची शक्यता अकरा तारखेनंतर आहे. सोळा तारखेनंतर आपल्याला कोकण किनारपट्टीला किंवा संपूर्ण भारताच्या किनारपट्टी भागामध्ये उष्णतामान हे बावीस अंश सेल्सिअसच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या भागात ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. थोडी ढगाळ परिस्थिती पुन्हा तेरा तारखेला महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलचा देखील एकवीस तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर विशेष ढगाळ परिस्थिती नाही, विशेष थंडीचा प्रभाव नाही. म्हणजे आपण आल्हाददायक थंडी पहाटे आणि सकाळी जाणवणार आहे. पावसाचा काही अंदाज नाही, ढगाळ परिस्थितीचा विशेष प्रभाव नाही, त्यामुळे शेतीस अतिशय पूरक अशा प्रकारचं हवामान आहे. मात्र जेव्हा काही त्यामुळे अंदाजामध्ये विशेष दोन्ही समुद्रात कुठलीही सिस्टम सध्या लगेचच विकसित होणार नाही. शिवाय उत्तर भारतातले डब्ल्यू डी हे मैदानी भागावर फारसे परिणाम करणार नाहीत. त्यामुळे एकूणच अंदाजामध्ये सध्या विशेष कुठलीही सूचना नाही. आपण सध्या केवळ सकाळचा व्हिडिओ देतो, संध्याकाळचा व्हिडिओ आपण बंद ठेवलेला आहे. याचं कारण सध्या हवामानात कुठलेही विशेष बदल नाहीत, त्यामुळे विनाकारण दोन व्हिडिओ देण्याची आवश्यकता वाटत नाही, म्हणून आपण तो अंदाज बंद ठेवलेला आहे. मात्र जशी परिस्थिती निर्माण होईल तसा आपल्याला संध्याकाळचा व्हिडिओ देखील मिळणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.